श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 25 जूनला आलेली आहेत अंगारकी संकष्टी चतुर्थी. या अंगारकी संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. जर आपण या दिवशी व्रत केलं तर आपल्याला एकूण 21 संकष्टी चतुर्थीचं व्रताचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. इतकं महत्त्व या अंगारकी चतुर्थीला दिलं जातं. फक्त एवढेच नाही तर आपण अंगारकी चतुर्थीला फक्त ही एक व्रतकथा जी आहे तर ती ऐकली तरी आपली इच्छा ही ताबडतोब पूर्ण होते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारकी चतुर्थीची व्रतकथा सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा. मुद्गल पुराणात आणि श्री गणेश पुराणात या संबंधित असे कथा जी आहे तर ती सांगितलेली आहेत. गणेश भक्त आणि वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज अवंती नगरीत राहत होते. क्षिप्रा नदीवर ते एकदा स्नानाला गेले असता एक अप्सरा जलक्रीडा करत होती. तिला पाहून भरद्वाजचे तेज द्रवीभूत झाले. ते पृथ्वीने धारण केले. त्यानंतर पृथ्वीला जो पुत्र झाला तो जास्वंदीच्या फुलासारखा लाल होता. तो 7 वर्षाचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला ऋषींच्या स्वाधीन केला. त्यांनी त्याचे उपनयन केले, वेद शिकवले आणि ganpatimantra देऊन उपासना करायला सांगितलं. त्यानंतर तो मुलगा अरण्यात गेला. त्यानं एक सहस्र वर्ष तप करून गणेशाला प्रसन्न केलं. गणेश प्रसन्न झाले व त्यांनी मुलाला दर्शन देऊन इष्टवर मागण्यास सांगितले. तो मुलगा म्हणाला की मला स्वर्गात राहून अमृत प्राशन करायचे आहे. माझे नाव त्रिलोक्यात विख्यात व्हावे. आज जी चतुर्थी आहे तर ती सर्वांना कल्याणकारी हो. यावर गणेशानं आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी हो असं वरदान दिलं. तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम अकारकासारखा लाल आहे म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगल असेही प्रसिद्ध होईल. या चतुर्थीला अंगारकी म्हणतील व हे व्रत करणाऱ्यांना ऋणमुक्त करणारी व पुण्यप्रद ठरेल. तुला आकाशात ग्रहांमध्ये स्थान मिळेल व तू अमृतपान करशील असा वर त्याने गणेशानं दिला. तोच वार मंगळवार होता आणि गणेशाच्या वरदानामुळेच अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं. गणेशानं आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अर्थात अंगारकी या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासकास 21 sankashti केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळेल.
आणि तुझ्या या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्यांच्याही वाटले जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ते ऋणमुक्त होतील. ज्या गणेश भक्तांना प्रतिमास येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता न चुकता आवर्जून करावी, ज्यामुळे 21 sankashti केल्याचे फलश्रुती नक्कीच लाभणार असे वेदवचन ही दिले गेले आहे. व्रताच्या दिवशी सकाळपासूनच उपोषण करावे. सायंकाळी पुन्हा स्नान करून चंद्रोदय झाल्यावर गणेशाची पंचपूजारे पूजन करावे. पूजेनंतर आरती म्हणून मंत्रपुष्प वाहून तुपात तळलेल्या 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन किंवा पाटावर चंद्राची आकृती काढून त्यावर गंध फुले वाहून नमस्कार करावा. अंगारकी महात्म्याची पोथी वाचावी. मग गणेशाचं स्मरण करून भोजन करावे. व्रतासाठी शारीरिक शुद्धता पाहिजे. कोणत्याही प्रकारे सुतक अडचण असल्यास फक्त उपोषण करूनच गणेशाचं स्मरण करावे आणि रात्री चंद्रोदयानंतर साधे भोजन करून उपवास सोडावा. पूजाविधी करू नये. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही ध्यानात असू द्या की कुणाच्याही सांगण्यावरून व स्वतःच्या मनाने कोणत्याही परिस्थितीत संपूर्ण दिवसाचा अखंड उपवास धरून दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत मात्र अवलंबू नये. कारण मुळातच बाप्पाला खूप भूक अनावर होत असल्याने त्याला त्याचे भक्तगण उपाशीपोटी झोपलेले कदाचित आवडणार नाही, कदापि रुचत नाही. म्हणून त्यांच्याच आदेशावरून चतुर्थीला चंद्रदर्शन करून उपवास सोडणे केव्हाही श्रेयस्कर आणि फलप्राप्ती निश्चितच होईल. संकष्टीप्रमाणे या व्रताच्या आचरणानेही संकटे नष्ट होतात, मुलांचे लग्न जमतात, संतानप्राप्ती होते, कुटुंबातील व्यक्ती सुखरूप राहते, भांडणे मिटतात, परीक्षेत यश मिळते, पराक्रम घडतो, कीर्ती प्राप्त होते, मंगळ ग्रहाची उग्रता कमी होते. 21 संकष्टी चतुर्थी ही एक अंगारकी यांचे फळ सारखेच मिळते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.